हाय गाईज, बहिणीच्या रानात आले. बघा किती पाऊस झालाय.
हा ना, लय पाऊस झालाय. तर वावरात बघा ना कसले.
बघा, टमाट्याचे रोपं लावले छोटे छोटे त्यांनी. आता डाळिंबात टमाट्याचे रोपं लावले.
मावशी, आम्हाला म्हणलं की म्हणलं चव्हाण तुम्ही ये ना एक दोन दिवस तुमचं मेहनत वापर काय असेल ते तुम्हाला आम्हाला छत्री द्या ना.
ते कुठे गेले? ते घरातच आहे. चिखल आहे ग बाया. <laughs> चांगला पाऊस आलाय. मग टमाट्याचे काय ते रोप पडलेत ग.
ती मेलेत, ती सांधायचेत ना मग.
मेलेत होय. हा ना.
ते गोगल गाईन खाल्ले.
हा ना. लयच माती मऊ आहे गाड्या.
हा, ते पुढची ती वर सगळं
आता
<laughs>
सगळं.
गावात वावर आणि आमच्या वावरात नाही दगडच नाही.
हा ना.
बरोबर नाही.
ती बुरशी ती काय ना.
दोन चार झाडं छाटली होती, आता नाही बंद केलं मग नाही नाही छाटीत.
हा. ती काय येते पण जळलं टमाट्याचं झाड.
ती काय अशी गोगल गाय खाते.
नाही नाही.
हा, गोगल गाय खात्यात ना.
मग असं बुडं सोडं पडून
हा.
ती सांधावं लागतं ना मग. ते कधीच रोप आणले.
आत आताच रोपं लावलेत काय मग?
बर बर.
हा, 2-3 दिवस झालं.
हा, नाही खुरपीत नाही आले वावरात. हा.
डाळिंब धरायचं होतं पण छटणी केली होय त्याची.
हा, डाळिंबाची छटणी केली. अजून 5-6 महिने नाही धरायची, चांगले बळकट झाड होऊन द्यायचे, चांगले निबार.
हा ना.
मोठाले खोडं झाले मग चांगले तिथे.
हा, म्हणजे अजून धरलाच नाही का?
नाही नाही, अजून धरलाच नाही. आताशी 10 महिने झाड झाले पण कधी.
लय चिकन माती हो तुमची.
हा, काळवट राहणे
काळवट राणे.
<laughs>
तुझं.
आला ऊस पडला काय गाड्या नाही पडला?
दगडच लागत नाही अजिबात.
नाही नाही, दगड नाही. तुमच्या तिकडची बेलोंडी साईडला जमतं ते हलके राहण्याची शिंदेवाडीकडे.
हो ना. बघा ना, अजिबात दगड नाही, टोचतच नाही पायाला काही.
तिथं खसत बी नाही.
एवढं मऊ आहे.
अहो, कांदे लावायला ना इतकं मस्त वाटतं ना, असं पाय जातात पण लय गावात फसतो.
हा. नाही.
आणि कांदा लावायला टपाटपा उरतो.
हम्म. कोणती जाते टमाट्याची काही?
होय, तांबडे जात कोणती?
तुला माहित नाही काय?
हा.
मेघदूत 2048.
काय?
सिजेंटा कंपनीचं मेघदूत आहे.
मेड काय मेढूक?
पावसाळी वराठी. मेघदूत
मेघदूत.
मेढूत.
2048.
मेघदूत.
मेघदूत.
मेघदूत म्हणजे मेघ म्हणजे वरले ढग आणि दूत म्हणजे पाऊस.
हा.
पावसाळी मेघदूताचं नाव पावसाळी.
पावसाळी नाव म्हणजे त्या टमाट्याचं नाव आहे का?
मेघदूत म्हणजे पावसाळी.
हम्म. पावसाळी टमाटा आहे म्हणजे खराब नाही व्हायचा नाही का पावसाळी म्हणला?
नाही, दुसऱ्या वराठी आलेच नसते, येणार नाही, ही येणार.
हा.
हम्म.
बरं.
चांगलं चालू आहे.
चांगलाच पाऊस झालाय बरं का इथे.
गेले थोडा ती बी गेली,
हा
लय झालं, लय रोपं मेले.
ती बी गेली.
हा हो, मोकळं झालंय.
कुठं मेले?
सांधावं लागलं.
हो, तिथं पण मोकळं आहे, इकडं मोकळं आहे.
बरे.
काय रे मग बुरशी आली का त्याला? काय झालं? झोप
गॉगल काय खाते त्या रोपांना?
रोपं बरोबर होते. गोगल काय खाते, काय बुरशी बी गेली इतकी मरते.
बुरशी पण येते का? म्हणजे वाढ लय जपावं लागत म्हणायचं त्यांना.
लहान पोराच्या पेक्षा जास्त.
<laughs>
आतापर्यंत याला अजून रुपया नाही, म्हणजे कसं बारक्या पोराच्या वर 30,000 रुपये खर्च केला आतापर्यंत, अजून याचा एक रुपया उत्पन्न नाही. अजून तर त्याला यायचंय तवर ते तेवढे
हा.
ती सांधावं लागतं असं
पैसे लाखभर रुपये
हा.
गेलेलं मेलेलं.
खर्च येतो एकरी आले घालवायचे.
गेलेलं काढावं लागतं ते. दुसरं लावायचं ते सगळं झोप असते ते.
मग आल्यावर तुमचं ते काही होईल शिकार बिकार लाख त्याचे काही होईल नाहीतर पाण्यात रेशी ह्याच्यावर काय होय, म्हणजे
खराब झाली. खराब झालं. दुसरं आणलं नाही लावायला.
हा.
मीठ उधार आणायचं नाही कोणा टमाट्यावर. आणि शिकार गावला त्याचं नाद नाही करायचं, काही होईल त्याच्यावर मग किती बी मग पैसेच पैसे. टमाट्याचं पिकच असले.
मग खरंच
आता इथून मग आपले वाईट दिवस बी सांगण्यात म्हणजे असे 2 रुपये किलो बी विकलेला माणूस आहे आपण आणि 100 रुपये किलो बी विकलेले, त्यामुळे सगळे अनुभव, त्यामुळे काय वाटत नाही.
हा.
लय आले तरी बी काही लय माझ्या नाही वाटत आणि लय गेले तरी बी आम्ही काही रडत नाही. <laughs> त्याची सवय लागलेली, एक धर्म आहे आपला काम करणे, नशीब म्हणायचं.
<laughs>
नंतर माती इकडून तर पाणी नंतर
पाऊस येतोय म्हणून टायवर घ्यावं लागला काय
पाऊस येतोय ना.
हो ना, लय वल्ल्यात आलो आपण. मागाशी आपलं 15 मिनिटं जरी हुकलं नसतं तरी जमत होतं. आभाळा अजून येऊ शकते.
हा.
नाही बाबा, असं पाऊस झाला त्या दिवशी, असाच पाऊस झाला. आम्ही टमाटर लावत होतो. हा. ते मी तुला बोलावलं बोलावलं.
रोप बरेच लागतात रे सांधायला परत बरं का.
आता खूप लागते ना. नाही हो, जास्त लागते.
आणता येते नाही इलाज.
हजार काय ते लय गेलेत वळीला, जवळजवळ वळीला 5-50 राहिले.
हा 50 नी मग आहेत ना, 70 गेले गोळीला 700 आणले.
हा, खूप
काय खरं नाही भाऊ शेतकऱ्याचं. पोटाला नाही खाणार माणूस, पण इकडे माती मोल काय कुठं बी घालणार, खचडात मातीत घालणार आपण पैसे आणून.
हा.
वरून कुठं पाणी येते.
अरे ऊसातून पाणी येतं इकडं.
कुठं येते का? हा, हो का, हे ऊस आहे परवा आहे.
हम्म.
आहे ना.
गेल्या वर्षी 100-125 टन गेलता, आता काय जायला पाहिजे तेवढा.
तर तिकडून पाणी इकडं चाललंय वावरातून.
हा ऊसातलं पाणी वरून, ह्याच्या वर बी एक ऊस आहे तिकडं.
होय होय.
हा कॅनल.
त्याच्यामुळे पाणी इकडे येतंय ना का असा उतारा असल्यावानी.
हा
टप्पे टप्पे ही थोडं उंच आहे, त्याच्या पुढचा टप्पा त्याच्यापेक्षा थोडा उंच आहे, त्याच्यामुळे वरचं पाणी सगळं खाली येतं घरामध्ये.
आहे होय.
कॅनल पर्यंत तिकडं.
पर्यंत आहे ना. हम्म.
ते आमच्या एक चुलता नाही मधला वारलेला, तो मधला ती दोघांची जमीन आमच्याकडे, ती वारले, ती येतच नाही कधी
हा.
हा.
कधीच. ते आज आले नशीब बनायचं नाही, त्यांच्या पोरांना अजून त्यांची जमीन माहित नाही.
ते आंब्याला एवढा आंबे येतात.
त्या पोरांना त्यांचा वावर कोणचंही माहित नाही, ते इथे आलेच नाही, इथं विशेष नाही आमच्याकडेच जन्मल्यापासून.
पाऊस नाही.
हा.
ते पोरग इतकं लाजत इथं थांबतच नाही, वर रूम मध्ये जाऊन बसतो दुसऱ्या.
मग ते येतच नाही ते कधी. त्यांचं बाप होता तेव्हा यायचं येड्याला
कोणतं?
ते काय ते वाळ आता नव्हतं कांदे भराय.
आमच्या चुलत्याचं.
हा ते.
इकडे ऊसातून पाणी येतं इकडं, त्याचं पाणी
इथं तुझ्या पायाच्या आग नाही व्हायची, तिथं लय मारणार असेल तुला कांदा लावाय.
आता
हम्म.
इथं ऊसातून पाणी निघत आहे. आता इथून पाणी येते ऊसातून खाली,
पाऊसच जास्त झाला.
ऊसातून पाणी येतं इकडं. चिकन माती चिकन.
काळवट आहे.
कांदा लावाय असं
टमाटा लावून झालाय आता त्यांचा.
झाला लावून आता 50% टमाटे परत लावावं लागतील. या पावसाने मेले,
काय
त्याला मग त्याला मांडव करावं लागन, परत त्याला बांधावं लागन, त्याला मग खेळतंय, त्याला रोज फवारणी लागत आहे मग.
गोबरगायनी ओढल्यात.
हो ना.
मग नाणी ते निघाले काय वेळा निघाले वाटतं नाणी ते.
रोज नाही लागत तसं. तू काटसला का चालले का लगेच?
हा किती जाऊ होती सासू आहे त्यांच्या चुलतीची बायको, ते वारलं नाही का दारू पिऊन.
बहीण आहे बरं का ही माझी, बारकी बहीण आहे माझी. तिच्यावर रानात आलोय. बघा पाऊस पडतोय वरून, आम्ही हिडतोय रानात.
दाजीची ओळख करून नाही दिली का?
हा ते आमची दाजी आहे.
होय दाजीची. <laughs>
<laughs>
मला ओळखीत सगळं तालुका ओळखीत मला.
दाजीत ना
बारके दाजी आहे.
नाही नाही, मला अख्खा तालुका ओळखीत. तुमच्या बिलोली गावात आलो ना सगळे ओळखणार मला नावाने.
टमाटे टमाट्याचे एक्सपर्ट आहे ते शेतकरी. टमाटा त्यांना
प्रगतशील शेतकरी इथं
प्रगतिशील शेतकरी आहे टमाट्याचे ते. त्यांना बक्षीस भेटले टमाट्यावरती. ते पहिले घरी रोप तयार करून टमाटा तयार ही लावायचे.
नर्सरी केली आम्ही लय 4-5 वर्ष, पण ती लय राहते. आता आम्ही कटाळो, पहिल्या नाही राहिले होत नाही दिवसेंदिवस माणसाला नको वाटायला लागले ते.
घरीच रोप तयार करायचे आम्ही.
लयच पाणी येतंय बाई ऊसातून.
नर्सरीच घरी करून लावायची बी आणून.
पाऊस जास्त झालाय,
लय पाऊस झाला आहे ना.
असं लांब तर दाखवा लांब.
आभाळ गेलं पार आता.
घारगावची सिटी घारगाव.
गारगाव दाखवा नाही आले हो बाई. हे आमच्या आता गाव म्हणजे आम्ही गावातच आलो, गावठाणातच. हे गाव आलंय आमच्या इकडेच आले आता, आम्हीच राहिलो इथं आता.
हम्म.
हॉटेल गाळे बिळे ही आमच्या पुढं बी आम्हाला लय लोक 2-4 जण म्हणतात आम्हाला गाळ्याला द्या जागा द्या कुठं राहायला, पण म्हणलं ना आम्हाला नाही द्यायची बाबा जागा, नको ना काय नको. गाळ्या बांधायला. पलीकडे चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
गेले बाबा हे बघितलंय का असं,
याच्यात तर किती झाड खराब झाले.
त्यामुळे झाड आणलेत ना मग घरी आता
याच्यात याच्यात तिकडे लय लांब गेले.
आलेले.
आता लावायला आणले असते आपण मस्त काय दाखव.
लावतो व्हिडिओ काढ. आणू का ट्रे?
एक ट्रे
होय आणू का?
हा आता लावायचा कवा ते होती कवा आणायची?
मग त्याला औषध वाटायला हातात आणते दोन चार रोप आणू का?
पण नाही जाऊ दे चल. ते जाळ परत तुम्ही हुकत आणि कोणतं राहिलं आणि कोणतं जळालं.
नाही ते आणायचं आणि तिथे लई पडत खाली बदा बदा आणता नाही.
हम्म.
बारीक रोप आहे ना ते.
आता काय ये का
ते आणताच नाही.
हे काय याच्यातलं जळून गेलं हो का,
वाळून गेलं गोगल गायने खाल्लं.
हो.
टमाटा गेला जळून.
मर आली मर गोगल गाई पावसाने
हो का, रोप जळून गेलं.
बरेच लई सांगावं लागते.
ते बाबा का जास्त शिल्लक नव्हतं रोप,
किती काय
हा
शिल्लक नव्हतं काय जास्त.
शिल्लकला त्या बाबाकडे सगळे येते पण आणायचे कसं काय इतके? आता आणलेत किती रोपं झालेत किती? 3000 आणून आपण परत 700-800 आणले, 3800 रुपये एवढे.
अजून आहे ना भरपूर आहे तुमच्याकडे.
हा
नाही पण काही हे झाले काही वरची वर लावल्या.
तसं एक एकर राहणे पण आता डाळिंबामुळं आम्ही अर्धा धरलं मिरचीला, कारण टोमॅटो एकाडे केले ना डाळिंबाची एक लाईन सुटली ना मध्ये, मग 50% रान सुटलं, अर्धाच एकर धरायचा ते, नाही तर एवढा असं अख्खा असायचं पहिले डाळिंब
हा. हम्म. हम्म.
ही आता आहे ना मल्चिंग मुळे धग बसते ना, पण आता 15 दिवसांनी इतके सरळ त्यांना रोप लय मग गप्पा गप्पा मोठी होते.
तेव्हा.
होत्यात ना.
2 महिन्यात चालू होणार आता.
हा लय मोठी होत्या, लय भारी बाग तयार होईल.
खर्च हो तिकडं जोड बिडे पडते ना पायातले
हम्म.
आमचं लय चिकट माती जोडवे तर लय तेव्हाच हरवते.
लय बऱ्या हरवलेत कोणाचे बी याच्यात तांदूळ बाय आणले तरी काय जाईल
माझे हरवलेत, म्हातारीचे हरवलेत आमच्या बरेच लय रोप मेलेत, लय सांगावं लागतं बाया.
लय मरलेत म्हणजे काय सांगायचं.
आता एक जण तसलं ते बुरशीचं वताय राहावं लागेल, एक जणांना लावावं लागतं.
बुरशीचं पाणी ओतावं लागतं का?
हा तेव्हा त्याला
हा
आणि एक जाणे.
ती जमिनीतली बुरशी ना ते रोप मारी ते रोप मरत आहेत.
बुरशी मध्ये त्याला मरी ती त्याला मग
काय झालंय गड्या?
पडले ती ते नाही त्याला नाही काय ती येणार आहे
अहो पण त्याला काही झालंय नेमकं असं.
राहून दे ती उठन ती लूळ झाले उंचीमुळं उद्या ऊन पडल्या उठून त्याला काय परवा तेरावं लावली अजून त्यांनी काय मूळ नाही त्यांनी.
काही ठिकाणचे कलांडलंय, काही ठिकाणचं.
आपण लय गप्पा गप्पा टमाटर उचलं लय पटक्यात फास्ट मध्ये मोठं होईल.
25% 30% सांगावं लागते.
हा ना?
2च महिन्यात टमाटर पिकून तोडा येते फार.
येतं ना.
हा
आता लय रिस्की काम आहे पण आता पाऊस आता जर असा पावसाळा लागला ना
15 दिवसातच त्याला बांधावं लागतं. 3 आठवड्यात.
हम्म.
हे आणणं एवढं सोपं नाही, लय कष्ट करावं लागेल, लय खर्च बी करावं लागेल मापाच्या बाहेर आणायचंच म्हणलं.
हम्म.
इथूनच बघा ना तुम्ही आता इथून रोपं मेलेत म्हणल्यावर आपल्या आता आपल्या गावात लोक नाही आहेत बा तेवढे. आता मी एक हे येत ना दे म्हणून एखादा कसा जुगार आहे नाही तर लोक सोडून देते ना देऊ कोण नाही करणार येऊ.
हम्म.
लय आदब लय याला.
लय आजू लय खर्च बी सगळ्याच गोष्टी.
हम्म.
पण आता एक अपेक्षा काय आहे, ह्या पावसामुळं नुकसान लय होणार टमाट्याचं. 2 महिन्यांनी दिपाळी टायमाला टोमॅटो ही विषय वस्तू भाजीपाला गायबच होणार आहे, नष्ट. उत्पन्न संपल्यावर काय होणार आहे?
सडणार सगळे पावसाने.
हा नाशवंत वस्तूला मार्केट येणार म्हणजे येणार. कांद्याला, टोमॅटोला, भाजीपाला, मेथीची भाजी याला मार्केट राहणार. फक्त ऊसावाले लोक सुखी, ज्याच्याकडे ऊस आहे तो बिंदास राहणार, आरामशीर झोपणार, त्याला भंग नाही.
<laughs> आपल्याला लई औषध मारावं लागतं.
लय औषध निघा, लय खालीवर बघायचं रोज. आज हे झालं आणि उद्या मुळी गेली, परत हे सडलं, ते असंच हे धंदा. त्याला औषधालाच पाहिजे होतं जरा.
मी फक्त टपकारात दोन दिले पाहिजे.
आपल्याला लय मस्त हे करायचं होतं, बाईट द्यायची होती, पण आता ती देता नाही आली तुम्हाला पावसामुळे.
तो तिथं पाणी किती साचलंय.
पावसाने म्हणून देतो.
हा, टमाट्याची रोपं दाखवते कशा. मग पावसाचं पाणी, त्यात टमाटर.
घरावर पडतंय पावसाचं काय तुझं.
काही घर आहे बहिणीचं.
आईने केलं सगळं, हे नळ काढायला लावलाय मला. मी पाणी मागं काढलं होतं तिकडं. पण ते म्हातारीचं डोकं आहे आमच्या, ते लय अवघड आहे. म्हणून आम्ही नाही ऐकत त्यामुळं. मध्ये गेले.
काय डॉक्टरचं पाणी वाजली त्याला.
हे आहे ना.
सगळं रेकॉर्डिंग झालं मी.
बघा, टमाट्याचे रोप आणून ठेवले तिथं लावायला.
काय मग खरं आहे म्हणलं तुला काय.
जी टमाटा जळाले ना झाड, त्याला रोप आणले टमाट्याला.
काय थोडे कोणतं काय.
टमाट्याचे रोप आहे.
म्हातारीने मला ते नळ काढायला लावला.
कोणतं?
तो का ते पाईपातून पाणी पडतं तो का पाणी तिकडून लोट घातला, पाणी मागायला पाणी.
काय काय ठेवते.
मागच झालं पाहिजे.
म्हातारी म्हणली.